हे बघा, हे आमच्या गावापासनं आठ किलोमीटरवर आहे बघा ही जेऊर. अख्खं जग सुधारलं पण आमच्या गावाकडे सुधारणा व्हायची नाही. अख्ख्या दुनियेतलं का नाही स्टँड उकरून फोडून नीटनेटकं करून सगळीकडलं झालं, पण हो का जेऊरचं हा चांगली चांगली स्टँड
चांगलं असून पण चांगलं असून पण उकरून नीट केली, पण उकरलेलं कोणी उकरलेलं कोणी नीट केलं नाही. जिथं चांगले आहे तिथं त्या टेंभुर्णी त्या कुर्डुवाडीला उकरून उकरून नीट केली चांगले
करमाळ्यात सगळीकडे स्टँड झालं, पण आमच्या जेऊरमध्ये काय होणार नाही.
जीवरण भाळवणी
जेऊर आणि भाळवणी काय पाप केलंय का पुण्य केलंय तीच कळना बघा.
पाऊस सुद्धा पडत नाही जीवर मध्ये. काल पाऊस पडला आणि भाळवणीत नाही.
पाऊस सुद्धा पडत नाही. लयच पुण्य केलंय काय की बाया आम्ही. तर इथं येऊन जेऊरच्या स्टँडवर बसलो. लेकरांची काळजी लागली होती, सोनीची लेकरं घरी येते आणि त्यातमध्ये कसं मोठे असल्यावर वेगळी गोष्ट आहे, पण बारकी बारकी असली का नाही की मग काळजी लागते. आता छकुलीच्या जीवावर मी भरपूर काय जबाबदाऱ्या सोडते. ती छकुली घरी असल्यावर छकुली सगळ्यांची काळजी घेते, खायला प्यायला नसलं तर बनवते. परत तुम्हाला सांगते इकडं जाऊ नका तिकडं जाऊ नका, मग हानती मारती, पण त्यांना जाग्यावर ठेवते. ठेवते का नाही सोन्या?
मायाला करते
हम्म
छकुली करते की मायाला
छकुली माया करते, पण छकुली घरी असल्यावर काळजी लागत नाही, मी हे सांगत होते. तिथून स्टँडवर आले भाळवणीच्या भाळवणीवरनं टमटम भेटलं कवाच्या काळी, तिथनं परत इकडं पुलाच्या पलीकडे सोडलंय मला.
तिकडं बायपासला तिकडं चालत आली.
हा मग तिकडून चालत
भेटत नाहीत ग गाड्या, म्हणून सकाळी पण मला उशीर होतोय. तरी त्या मॅडम काय म्हणत नाही म्हणून बरं आहे. जाऊ द्या म्हणते त्या, गाड्या भेटत नाही म्हणून.
तिथनं परत सोनीकडे चालत आले, परत पैसे नव्हतं, परत पैसे घेतलं, छकुलीच्या बापाला फोन करून पैसे घेतलं, म्हणलं मला पैसे पाठवा म्हणलं. येताना दुकानातनं पैसे घेतलं होतं मी इकडे यायला पन्नास रुपये, म्हणलं मी जेऊरला गेल्यावर पैसे पाठवते म्हणलं तुम्हाला, आता मला लागायच्यात आता द्या. मग तिथनं पन्नास रुपये घेतलं, टमटमला बसले, इथं उतरले, इथनं परत चालत सोनीकडे आले, सोनीला घेतलं आणि सोनीला घेतलं, इथं स्टँडवर बसले तर काही एक गाडी नाही. आणि तिकडं ते सगळेजण येऊन थांबले थांबले म्हणजे थांबल्यात का नाही माहित नाही, कारण अजून काय फोन आला नाही. पण मगाशी ते राशनच्या पुढं आले होते, बारामतीवरनं येणार आहेत ना, मग बारामतीवरनं येणार, मग ते राशन मार्गे येणार आहेत, त्याच्यामुळं का नाही मला आम्हाला इकडनं बोलवलंय.
आता छकुली ही घरी गेल्यामुळं तिथली तर काळजी मिटली, बरोबर का नाही? तर काय कमेंट्स आम्हाला अशा पण आल्या होत्या की तुमचे भाव तुमची तेवढी काळजी घेत नाही, तुमचा भाव तुम्हाला भाव देत नाहीत, मग मानलेले भाव तुमच्यासाठी लगेच पळत का येतात? हीच तर मेन मुद्दा आहे ना. भावांना जर आमची काळजी घेतली असती तर आमच्यावर अशी पळापळीची वेळ आली असती का? आली असती का सोनिया? भावांना जर तेवढी काळजी, कसं असतं ज्यावेळेस माणसाला वेळ पडते ना त्यावेळेस माणसाला सहारा घ्यावा लागतो. मग जर रक्ताचेच नाते आपली होत नसत्याल मग आपल्याला कुणाचा तरी सहारा घ्यावाच लागतो. आता एखाद्या अडचणीत जर असलं तरच घ्यावा लागतो, बरोबर आहे का नाही? अशा गोष्टी असतात, समजणाऱ्याला समजतं, पण प्रत्येक माणसाला असं वाटतं नाही का आम्ही बहीण बहीण म्हणून लोकांच्या ह्याच्यात अडचणीत पडतो, म्हणजे हे पण तसलेच. आम्ही खरी अडचण बघूनच आम्ही तसल्या अडचणीला नाही कुठाच्या दारात जात, आम्ही सख्यांना किंमत देत नाही, बरोबर आहे का नाही? आता सख्यांना का किंमत देत नाही? कारण त्यांना आपली किंमत नाही म्हणून देत नाही. अहो कुणाचे कोण, ज्यावेळेस आम्ही प्रॉब्लेम मध्ये होतो आम्हाला असं वाटत होतं आम्ही इकडं तिकडं बोंबलत हिंडत होतो, इकडं जा, कोणी म्हणाल का नाही तिकडं जा इकडं जा, तिकडं तिकडं फिरलो, पण आमची काय कामं झालीच नाही. मग मार्ग मार्ग एकच पर्याय उरला होता, पोलीस स्टेशन. पण वाटलं कुठं पोलीस स्टेशनला जा आणि हे करण ते करण, मला ते चांगलंच वाटत नाही. चांगलं वाटतं का? कारण पोलीस स्टेशन आणि हिन तीन करून सगळ्या गोष्टी म्हणजे गोडीत जे व्हायचं त्या गोडीत नाही झाल्यावर मग वाटतं की माणसाला हे न ते करत बसण्यात काय मज्जा आहे. मग कुणाचा तर सहारा घ्यायचा. आणि पहिली गोष्ट तर मला पोलिसांच्या पोलीस चौकीत जायला भीतीच लय वाटते. मान्य ती म्हणजे काय काय जर म्हणतात नाही का पोलीस चांगले असतात हे ते, पण मी का घाबरते माहितीये का? कारण अख्खा दिवस तिथं जातो पण आपली कामं पटकन होत नसतात. आपल्या पुढं पण नंबर असतात, आपल्याला आपल्याला घरची पण काळजी लागलेली असते, चल बाबा गाड्या घोड्या भेटत नाही, घरी कुणी मोठं माणूस नाही, लेकरांजवळ कोण नाही. आता आम्ही दोघीच्या दोघी चाललोय बघा, दोघीच्या दोघी चाललोय, तर आता आम्हाला ही काळजी लागली की घरी कोण नाही, नुसती लेकरच घरी, अंधार पडल्यावर घाबरतात लेकरं, मग फोनवर फोन, त्यातमध्ये गाड्या भेटत नाहीत, अशा गोष्टी आहेत त्या आम्हाला. ह्याच्यामुळेच मला का ना रक्ताची नाती अजिबात आवडत नाहीत. आणि त्यांच्या किती आपण पुढं पुढं करा, कोण कुणाचं नाही बघा. परक्यांना का नाही थोडंसं प्रेमानं बोला, मयानं बोला, बघा ते कोणच्या पण अडचणीत उभा राहतात. त्यामुळेच म्हणतात सख्यापेक्षा परकी लय बरी.
म्हणजे आता कुणा कुणाला रक्ताचे नाते करत असत्यान मदत भरपूर, त्यांच्या प्रत्येक हाकेला ते धावून येत असत्यान, पण आमच्यात नाही ना तसं. आमच्या आम्हाला कोणाच नाही, त्याच्यामुळे आम्हाला मानलेल्यांचा सहारा घ्यावा लागतो. काय काय लोकांचं असतं मानलेल्या बहिणींबरोबर हे, आता जाऊ द्या सोडा, मानलेले भाव अशा असतात काय काय प्रकार, कारण जमाना तो चाललाय म्हणून का नाही त्या लोकांना असं वाटतं की नाही का आमच्यासारखीच ते पण आहेत. नाही, प्रत्येक जण माणूस, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, प्रत्येक माणूस विचार म्हणजे प प्रत्येक माणूस वेगळाच असतो. का त्यो तसा आहे म्हणून मी तसं आहे असं नसतं. सगळ्यांचे विचार वेगळे वेगळे असतात. कुणाला कसं वागायचं हे दुसऱ्यांना सांगायचं नसतं, आपलं आपण ठरवायचं आपल्याला कसं राहायचंय कसं वागायचंय. बरोबर आहे का नाही? ज्या गोष्टीला आपण भेतो ना त्याच गोष्टी करायची जर वेळ आली ना मग ते तिथं नाईलाजच असतो. बरोबर आहे का नाही? तर आम्ही चाललोय बघा करमाळ्याला, मी सोनी लेकरं आहे ती घरी. आता आम्हाला हिथंच वाजली बघा एक. आता हिथं जी एक वाजली, आता बरं नशीब तिथनं तर गाडी मला पटकन भेटली, नाहीतर ह्या दिंडीमुळं आणि तिने इतकी गर्दी आहे का नाही, ह्या गर्दीमध्ये आमच्या गावात बाजार सुद्धा भरला नाही. म्हणजे आता आमच्या गावात तर कधी बाजार भरत नाही, आमच्या गावाला जीऊरचाच बाजार असतो, पण जीऊरमध्ये सुद्धा बाजार भरला नाही. सगळ्या तिथं गाड्या आणि हिंदीत लागलेल्या माणसंच आहेत नुसते. काय तर आज कार्यक्रम पण हाय वाटतं इष्टांना तिथं बाजार तर
कसला कुठं कार्यक्रम? कार्यक्रम नाही, दिंडी आलेली मोठी असते.
दिंडी आले म्हणूनच मला ते हे म्हणत होते काय, मला तर दिंडीला बोलवलंय.
दोन तीन दिवस दोन तीन दिवस ते दिंड्यांमुळं गाड्या पण हे.
करमाळ्यात एक दिंडी आली, तिकडून सुद्धा मला बोलवलं आलंय. ती नगरची आहे दिंडी, त्यांना पण तिकडनं बोलवलंय की तुला आज करमाळ्यात यायचंय. पण आता हे बघा आपलंच आपल्याला सर नाही आणि कुठं जाऊन कुठं हिंडू. आता दोन वर्ष तर माझी दिंडी घडली बरं का, बघू यंदा काय होतंय. नशिबात असन तर घडन, नशिबात नसले तर राहिले. आता काय, गेल्या वर्षी कारभारी होतं, त्याच्या गेल्या वर्षी कारभारी होतं, मला आणून पण सोडलं होतं आणि घेऊन पण गेलं होतं. आता ह्या वेळेस काय, ह्या सोनीमुळं मला काय सुधरत नाही बघा. काय ह्या सोनीचं करावं मला काय कळतच नाही. लागली वाटा वाटा बघायला, कुठं जाईना येईना काय नाही. आपलं पहिलं बरं होतं, सण्या घ्यायचा बघलत की निघाले. त्या सण्याच्या शाळेपासून तर अजूनच हे झालं. तर तुम्हाला सांगते, जाऊ द्या सांगते नाही आता, डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्येच बघू, आहे का नाही डायरेक्ट.